दाजीपूर बस स्टॅन्ड येथे एसटी पलटली, अपघातात 5 प्रवासी जखमी. देवगड निपाणी राज्यमार्गावरील दाजीपूर बस स्टॅन्ड येथे मालवणहून पुण्याला जाणारी मालवण निगडी बस MH 13 CU 8728 ही वळणाचा अंदाज न आल्याने पलटी झाली. ही घटना सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात बसमधील 5 प्रवासी जखमी झाले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण एसटी बसचे मोठे नुकसान झाले आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दाजीपूर बस स्टॅन्ड येथे वळणाचा अंदाज न आल्याने एसटी बस पलटी झाली. या अपघातात महिला वैभवी सचिन पाटील, प्रिया प्रकाश पाटील, लता भरत मांजरेकर सर्व राहणार ओलवण या किरकोळ जखमी झाल्या, तर अन्य दोघे जखमींची नावे समजू शकली नाहीत. सदरची घटना घडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी राधानगरी पोलीस स्टेशन व राधानगरी आगार व्यवस्थापकांना कळवलं. त्यानंतर ते घटनास्थळी दाखल झाले. अपघातात जखमी झालेल्यांना राधानगरी ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे.
मालवण निगडी गाडी कोल्हापूरमध्ये जाणारी होती. ती दाजीपूरला थांबली होती आणि 4-5 माणसं ते घेऊन पुढे जात असतेवेळी 200 मीटरवरती गाडी ती डायरेक्ट अचानक खाली गेली.
त्यानंतर सांगा, गाडी पलटी झाल्यानंतर तुम्ही काय केलं, तुम्ही कुठं होता ते?
मी त्या माझ्या
थांबा 2 मिनिट थांबा.
साईडला माझं हॉटेल आहे तिथे, त्या हॉटेलला मी असल्यामुळे मी माणसांना मदत करण्यासाठी मी स्वतः जाऊन तिथे हजर राहिलो आणि माणसांना बाहेर काढले.
बरं, किती जण जखमी आहेत त्याच्यामध्ये, काय किती?
ते 4-5 जण आता सध्या तरी लेडीज जखमी आहेत ते.
बरं, ती मग कुठली प्रॉपरचे आहेत का बाहेरचे आहेत?
ते दाजीपूरचे आहेत ती.
त्याच्यामध्ये लेडीज किती आहेत?
लेडीज 3 आहेत आणि 2 जेंट्स आहेत.
आणि मग त्यांना काय जास्त दुखापत वगैरे झाली आहे का?
जास्त काय दुखापत त्यांना, पण असं आतून असं म्हणजे चुबका मारला लागलेला त्यांना.
बरं, मग घटनास्थळावर ते घडल्यानंतर तुम्ही कोणाला कळवलं काय?
मी पोलिसांना फोन केलं होतं.
बरं.
नंतर ॲम्ब्युलन्स आली, पण ॲम्ब्युलन्स त्या आम्ही प्रायव्हेट गाडी करून आम्ही इथे आलो, हॉस्पिटलला इथे आलो राधानगरीमध्ये.
हां. बरं, मग आत्ता सध्या त्यांच्यावर काय उपचार चालू आहेत? आहेत सगळे व्यवस्थित
हा उपचार चालू होता सध्या आहे.
आहेत ना?
होय.
ठीक.
त्या जखमींना राधानगरी एसटी आगाराकडून प्राथमिक उपचारासाठी प्रत्येकी 500 रुपये देण्यात आले, अशी माहिती राधानगरी एसटी आगारातून देण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.